आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
मराठा आरक्षण संघर्ष समन्वय समितीच्या प्राणांतिक उपोषणास विविध संघटना आणि पक्षांचा पाठिंबा. मराठा आरक्षण व इतर मागण्यांसाठी मराठा आरक्षण समन्वय समितीचे अध्यक्ष सुभाष जावळे हे परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानास प्राणांतिक उपोषणाला बसले आहेत. गेले अनेक वर्ष मराठा समाजाच्या मागण्या प्रलंबित असून मराठा आरक्षणाचा प्रश्न तात्काळ सुटावा या प्रमुख मागणीसाठी तसेच ओबीसीमधून आरक्षण मिळेपर्यंत EWS आरक्षण देण्यात यावे, निजामकालीन गॅजेट ग्राह्य धरून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे, यासह विविध मागण्या या प्राणांतिक उपोषणाच्या माध्यमातून करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्रातील अनेक संघटनांच्या माध्यमातून यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई येथे मराठा आरक्षण गोलमेज परिषद घेण्यात आली. यावेळी आरक्षण संघर्ष समितीचे अध्यक्ष सुभाष जावळे यांनी मराठा समाजाला आरक्षण व इतर मागण्यांसाठी आपण आमरण उपोषण करणार असल्याचे जाहीर केले होते. त्यानुसार 25 सप्टेंबर रोजी परभणी येथे त्यांनी प्राणांतिक उपोषणास सुरुवात केली आहे. सरकारने मराठा आरक्षण व इतर मागण्यांवर तात्काळ निर्णय घ्यावा अशी मागणीही या उपोषणाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. या सुरू असलेल्या उपोषणास Republican Party of India Athawale गटाचे राज्य संघटक DN Dabhade, Marathwada संघटक जयप्रकाश इंगोले, जिल्हा सरचिटणीस आप्पा गाडे, शहराध्यक्ष भगवान कांबळे यांच्या उपस्थितीत जाहीर पाठिंबा देण्यात आला. तसेच सत्यम दिव्यांग संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष संजय वाघमारे, कार्यकर्ते राजाराम कांगणे, संतोष जोंधळे, रमेश खंडागळे, शिवाजी कुंभार, एजाज खान उपस्थित होते. याचबरोबर मराठा मावळा संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक माणिक शिंदे, संजय गायके यांनी सुद्धा आपला जाहीर पाठिंबा या प्राणांतिक उपोषणाला दिला आहे.
जावळे हे खऱ्या अर्थानं निस्वार्थी चळवळीतला एक नेता आहे मराठी समाजाचा आणि आत्तापर्यंत त्यांना जे कार्य केलेलं आहे समाजासाठी ते आम्ही एवढ्या डोळ्यानं बघितलेलं आहे. आणि म्हणूनच आम्ही या ठिकाणी म्हणलं आज काही जरी झालं, किती जरी आपल्याला इथं म्हणजे दुसरे कामं 10 सोडून, परंतु आम्ही सुभाषजी जावळे यांची भेट घेणार आणि Republican Party of India Athawale गटाच्या वतीने पक्ष कुठलाही असो, परंतु आम्ही यांच्यासोबत आहेत. मराठा त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्यांच्यासोबत आम्ही सातत्याने तन्मन धनाने सोबत आहोत. यासाठी आम्ही या ठिकाणी आज म्हणजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मार्फत या ठिकाणी ही भेट दिलेली आहे उपोषणाला.
दाभाडे साहेब, आपण सुद्धा सरकारचा घटक पक्ष आहात रिपाईचे. काय वाटतंय, प्रशासन शासन कमी पडतोय का आरक्षणासंदर्भात काही निर्णय घ्यायला, काय कशा पद्धतीने?
कशा पद्धतीनं आता त्याचा एक महत्त्वाचा भाग सांगायचं म्हटलं तर प्रशासन जे आहे किंवा राज्य सरकार जे आहे खऱ्या अर्थानं त्यांना हे जे छोटे मोठे ज्या मागण्या होत्या त्या खरं पाहिलं तर मागं आता मराठा समाजाचे खूप आंदोलन झाले आहे.
बर
हे पहिलं आंदोलन नाही, आता जे चालू आहे आंदोलन हे पहिलं नाही. मराठा समाजाने शांततेत सुद्धा आंदोलन केलेले आहेत, परंतु त्यांना त्यावेळेस न्याय मिळाला नाही.
बर.
आता त्यावेळेसच्या सरकारनं काय केलं हे त्यांना माहीत, परंतु आता कसं आहे, हे जे सरकार आलं यांना खरं पाहिलं तर एखादी ठाम भूमिका घेऊन यांचं जे आंदोलन आहे यांना न्याय मिळवून देण्याचं काम करावं अशी आमचीसुद्धा अपेक्षा आहे.
शासनाला काय आव्हान करायला आपण या
आमचं एवढंच आव्हान आहे की हे जे कुठल्याही प्रकारचा वादविवाद दंगे न होता शांततेनं जर याच्यातून तोडगा काढता येत असेल आणि ते आरक्षण देखील कायद्याच्या चौकटीत जर बसत असेल तर शासनाला काही घरातून कोणत्याही गोष्टी द्यायच्या नाहीत, कायद्याच्या चौकटीत बसून यांना आरक्षण देण्यात यावं असा जाहीर पाठिंबा आठवले गटाचा आहे.
आज जाहीर पाठिंबा देत आहेत
संघटनेचा अध्यक्ष आहे. गेल्या 1.5 वर्षापासून जवळजवळ मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण अनेक झालेले आहेत, तरी पण महाराष्ट्र शासनाला अजून जाग आलेली नाही आहे आणि अजूनही बी मनोजदादाची तब्येत बिघडली, ते घायाळ झाले, तरी पण सरकारला दिसत नाही आहे. तरी बी त्या मनोजदादाच्या उपोषणाला आमच्या सत्यम दिव्यांग संघटनेकडून आज आम्ही या परभणीच्या नेतृत्वाखाली जे मराठा आरक्षणासाठी सुभाषदादा जावळे बसलेले आहेत त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही इथं आलेलो आहेत.
सुभाषदादा जावळे.
आणि ह्या सरकारनं प्रशासनानं लवकरात लवकर निर्णय घेऊन मराठ्यांना आरक्षण देऊन त्यांची मागणी मान्य करावी हीच आमची अपेक्षा आहे.
आदरणीय सुभाषदादा जावळे पाटील हे मराठा समाजाच्या विविध प्रश्नासाठी उपोषणाला बसलेले आहेत आणि माझा मराठवाडा दौरा सुरू असताना मला ही बातमी कळाल्यानंतर मी हिंगोलीहून डायरेक्ट दादाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. सुभाषदादा जावळे पाटील हे गेल्या 40 वर्षापासून समाजाचं अविरत काम करत आहेत. आम्ही दादाला पाहूनच समाजकारण आम्ही मोठ्या प्रमाणात करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. म्हणजे दादा समाजासाठी एक आदर्श आहे, एक दीपस्तंभाचं काम करतायत आणि अशा ह्या माणसाला सपोर्ट करण्यासाठी हे आमचं आद्य कर्तव्य समजतो आणि त्यामुळंच या महाराष्ट्रातल्या तमाम मराठा मावळा संघटनेतर्फे सुभाषदादा जावळे पाटील यांना पाठिंबा ह्या ठिकाणी आम्ही व्यक्त करत आहोत. आणि
सरकार वाटते का कुठं चाल ढकल करत आहे?
असं हा मागच्या एक वर्षापासून अनेक लोक शिष्टमंडळ भेटले, लोकांनी उपोषण केलं, पण मराठा समाजाचा प्रश्न आतापर्यंत सुटलेला नाही.
आश्वासन आणि आश्वासनच भेटते.
ह्याचा अर्थ असाच होतो की सरकार कुठं तर चलढकल करण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु मला कुठं तर आशा आहे की आता जो दादानी मुद्दा घेतलेला आहे की हैदराबाद गॅजेट लागू करावं आणि मराठवाड्यातल्या मराठा गरीब मराठ्याला ओबीसी आरक्षण दिलं पाहिजे, ही त्यांची भूमिका जी आहे ती फार मला मनापासून आवडली आणि मला खात्री आहे ही त्यांची मागणी सरकार मान्य करेल. सरकार मान्य करेलच, त्याचबरोबर लोक म्हणजे आपल्या हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये, हैदराबाद गॅजेटमध्ये जो मराठा समाजाला आरक्षणाचा विषय मांडलेला आहे तो 100% टिकेल अशी मला खात्री वाटते. त्यामुळं दादा ही मागणी घेऊन इथं उपोषणाला बसलेले आहेत. त्यासाठी त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे.
मराठा आणि ओबीसी बांधव जे आहेत एकमेकांमध्ये दुफळी निर्माण झाली, तरुणांमध्ये.
मी येताना जिंतूरला आलो. जिंतूरला ओबीसी समाजाचे सगळे मला कार्यकर्ते भेटले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही मराठा समाजाच्या विरोधात नाही. त्यामुळं छगन भुजबळ असतील किंवा हाके असतील, हे काय ओबीसीचे नेते नाहीत. सर्वसामान्य ओबीसीचा सर्वसामान्य मराठा समाजाला आरक्षणासाठी पाठिंबा आहे. त्यामुळं कुठल्याही प्रकारचं मराठा आणि ओबीसी भांडण नाही. ही फक्त राजकीय नेते लावून देण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांची राजकीय पोळी भाजण्यासाठी ते करतात. पण ग्राउंड लेवलला गावागावामध्ये जर गेलात तर मराठा आणि ओबीसी एकत्र राहतात, एकत्र कार्यक्रम करतात. त्यामुळे त्यांचं कुठलंही भांडण नाही. आणि इतिहासही तसाच आहे. छत्रपती शिवाजी महाराजाकड मराठा समाजासोबत ओबीसी 18 पगड जाती धर्माचे सगळे मावळे होते, त्यांनी जीव दिला आणि त्याच्यामुळे हे स्वराज्य घडलं.